मी ना पूर्वी केपराची भाजणी आणून चकल्या करायचे तर त्या जमायच्या, पण मी म्हणलं एकदा तरी ना भाजणी बनवून चकल्या करून बघूया. तर एका पुस्तकातनं मी त्याचे इन्ग्रेडियंट्स घेतले. ओव्हनमध्येच डायरेक्ट 180 डिग्रीला भाजणी गरम केली. मग लक्षात आलं की अजून कमी पाहिजे टेम्परेचर, म्हणून 150 डिग्रीला मी भाजणी भाजून घेतली. फार कष्ट नाही पडले. दळून आणली गिरणीतनं अगदी बारीक. आणि मग एक यूट्यूब चॅनल आहे की ज्याच्यामध्ये तळायचं कसं या चांगल्या टिप्स दिलेल्या आहेत. माझी क्लाउड किचनची स्टुडंट आहे, तिने माझी भाजणी वापरली तर तिच्या चकल्या चांगल्या झाल्या, पण माझ्या चकल्या काही चांगल्या होत नव्हत्या. मग तो यूट्यूबचा चॅनल माझ्या कामी आला आणि मग माझ्या चकल्या खरंच खूप छान झाल्या. तर मुद्दा हा आहे की कुठला चॅनलवरनं मी त्या रेसिपी घेतली बघायचं असेल तर माझा लाईव्ह सेशन बघा यूट्यूब चॅनलवरचा.